कोणाला कधी संधी मिळेल हे कधीही सांगता येत नाही. त्यासाठी फक्त एखादं निमित्त लागतं. असाच अनुभव सध्या महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ यांच्या बाबतीत येत आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर छगन भुजबळ बॅकफुटवर गेले होते, त्यांना जेलवारीसुद्धा करावी लागली. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांचा 2019मध्ये परळीत पराभव झाल्यावर 4.5 ते 5 वर्षाचा राजकीय वनवास त्यांना भोगावा लागलेला आहे. भुजबळ आणि मुंडे समर्थकांना दोघांच्याही राजकीय पुनर्वसनाची अपेक्षा होती, मात्र प्रत्येक वेळी चर्चा आणि केवळ चर्चाच व्हायची. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झाला आणि त्यातून बरेचसे पाणी पुलाखालून गेल्यावर आज घडीला छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांना महाराष्ट्रात राजकीय महत्त्व आल्याचे दिसते. ज्यावेळी मागत होते त्यावेळी दिलं नाही, आता न मागता सुद्धा दोघांना त्यांच्या त्यांच्या पक्षाकडून दिलं जाणार आहे हे तेवढंच सत्य. छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांचे राजकीय महत्त्व नेमकं कशामुळे वाढणार आहे? पंकजा मुंडेंनी राज्यसभा घ्यावी की नाही याबद्दल त्यांच्या समर्थकांचे मत नेमकं काय आहे? विधानसभा निवडणुकीमध्ये दोघांची भूमिका नेमकी काय राहू शकते? या सर्व बाबतीमध्ये आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. 2014 ते 2019 या कार्यकाळामध्ये छगन भुजबळ हे फार कठीण काळातून जात होते. देवेंद्र फडणवीस 2014मध्ये मुख्यमंत्री झाले आणि भुजबळ यांच्या पाठीमागे शुक्लकाष्ट लागले. त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना जेलवारीसुद्धा भोगावी लागलेली आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसीचे हे नेतृत्व संपुष्टात येते की काय अशी चर्चा त्यावेळी होती. तर दुसरीकडे पंकजा मुंडे या फडणवीस सरकारमध्ये मंत्री झाल्या होत्या. त्यांचा राजकीय आलेख चढता दिसत होता. मात्र सुरुवातीच्या 1 ते 1.5 वर्षानंतर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री या एका वाक्यामुळं त्यांच्या मागेही भ्रष्टाचाराच्या आरोपाचा किंवा आरोपांची इडापिडा सुरू झाली. एकंदरीतच पंकजा मुंडे सत्तेत असताना सुद्धा त्या अडचणीत होत्या, तर दुसरीकडे छगन भुजबळ हे संघर्ष करत होते. पुढे 2019मध्ये पंकजा मुंडे परळीतून पराभूत झाल्या आणि अपेक्षित नसताना सुद्धा खडतर असा राजकीय प्रवास त्यांच्या वाट्याला आला. त्यामुळे मुंडे आणि भुजबळ हे दोन ओबीसी नेतृत्व आता नामशेष होते की काय, अशी भीती सर्वसामान्य लोकांच्या मनात होती. 4.5 वर्षामध्ये पंकजा मुंडे यांनी राजकीय वनवास भोगताना राजकारणापासून स्वतःला अलिप्त ठेवले, तर भुजबळ हे अगोदर ठाकरे आणि त्यानंतर शिंदे सरकारमध्ये मंत्री झाले. मंत्री होऊनही भुजबळ यांची राजकीय जी वाताहत झाली होती ती भरून निघता निघत नव्हती. पुढे मनोज जरांगे नावाचं महाराष्ट्रामध्ये वादळ उदयास आलं. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे कुठेतरी ओबीसी समाजाला आपण असुरक्षित असल्याचं वाटल्याने छगन भुजबळ यांना ही नामी संधी सापडली. जरांगे आणि भुजबळ म्हणजेच पर्यायानं ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळाला. या दरम्यान पंकजा मुंडे यांनी या सर्व वादापासून स्वतःला दूर ठेवले होते. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना भाजपने उमेदवारी दिली आणि त्यांचा निसटता पराभव झाला. ज्या गोष्टीमुळे पंकजा मुंडे यांनी स्वतःला ओबीसी आणि मराठा संघर्षापासून दूर ठेवलं होतं, तीच बाब पुढं लोकसभा निवडणुकीमध्ये समोर आली. या निवडणुकीमध्ये मराठा आणि वंजारी असा संघर्ष पाहायला मिळाला. पर्यायानं वंजारी म्हणजेच पर्यायानं ओबीसी. पराभूत झाल्यानंतर ओबीसी आंदोलनापासून दूर राहिल्याची एक प्रकारे खंत वाटली असावी म्हणून त्या तात्काळ लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी पोहोचल्या आणि त्यांना पाठिंबा दर्शवला. त्यानंतर खऱ्या अर्थानं लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची व्याप्ती वाढली. मुंडे यांच्यानंतर महाराष्ट्रातील ओबीसी व इतर नेतेही हाके यांच्या उपोषणाला भेट देऊ लागले. एकंदरीतच महाराष्ट्रभर ओबीसींचा दबाव वाढत असल्याचे दिसून आले. ओबीसींची ताकद आणि एकता जशी जशी महाराष्ट्रामध्ये दिसत होती तसतसं पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वसुद्धा वाढत होतं. मुख्यमंत्र्यासोबत झालेल्या बैठकीत छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांचे महत्त्व संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे. शिवाय आतापर्यंत पंकजा मुंडे यांनी राज्यसभा किंवा विधान परिषद देण्यासाठी कधीही देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलेलं नव्हतं. यावेळी मात्र स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय नेतृत्वाकडं पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेण्याची विनंती केली आहे.
त्यामुळं पंकजा मुंडे यांचं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये काय महत्त्व राहील हे लक्षात येतं. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ यांचंही महायुतीमध्ये मोलाचं स्थान राहणार आहे हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्या तरी दुसरीकडे त्यांचे समर्थक मात्र भाजपचा हा डाव असल्याचं म्हणत आहेत. पंकजा मुंडे राज्यसभेवर गेल्या तर ओबीसी आंदोलनाची धार कमी होईल अशी भीती ओबीसी समाजामध्ये आहे. मात्र पंकजा मुंडे यांच्यासाठी राज्यसभा ही नामी संधी आहे असंही म्हटलं जात आहे. पुढे मंत्रिमंडळ, केंद्रात मंत्रिमंडळ विस्तार जर झाला तर त्या मंत्री होऊ शकतात आणि वेळ आल्यावर पुन्हा त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पूर्ण ताकदीनं सक्रिय होऊ शकतात, हे तेवढं सत्य आहे. एकंदरीत पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ या दोन ओबीसी नेत्यांना यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणात चांगले दिवस येणार आहेत हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण ओबीसी एकवटला आणि स्वाभिमानाने ओबीसी समाजाने महायुतीला मतदान केलं तर मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे महायुतीला धडा शिकवण्याची, त्यांच्या त्या भूमिकेला चेकमेट करता येऊ शकतं. त्यामुळे एकंदरीतच हा विषय आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. फक्त चुकीच्या कमेंट करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.